नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे राजुरी गावामध्ये, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या गावामध्ये आपले मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्या या शेतीविषयी आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार मॅडम. मी राहुल रामराव पाटील, राजुरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तुमचा संपर्क क्रमांक?
अठ्ठ्याण्णव चौतीस सतरा पंचवीस पंच्याहत्तर.
तर तुम्ही शेती म्हणजे तुमचं शिक्षण काय झालं आहे आणि शेतीकडे कसं काय वळला तुम्ही?
मी बी एपर्यंत शिक्षण झालं आहे आणि कृषी डिप्लोमा पण केला आहे. शेतीकडे वळण्याचं म्हण म्हणायपेक्षा मी शेती, आमची पूर्वजात शेती हीच संक शेती साधना प्रमुख साधना असल्यामुळे त्याच्यामुळे लहानपणापासून शेतीच करत होतो.
हम्म. शेती शेतीची आवड आहे म्हणजे तुम्हाला.
हो हो हो.
मग तुम्हाला आता सध्या किती एकर शेती आहे?
आमच्याकडे पंचेचाळीस एकर शेती आहे, त्याच्यातून पस्तीस एकर मोसंबीची बाग आहे.
हा, मोसंबीची. मग किती एका एकर मध्ये किती मोसंबीची झाडं बसतात?
एका एकरमध्ये सोळा बाय सोळा जर अंतर घेतलं तर एकशे एकोणसत्तर झाडं बसतात.
मग आता तुमचं अंतर किती आहे या?
मग ह्या प्लॉटमध्ये तेरा बाय सोळा आहे, बाकीचे मग सोळा बाय सोळा आहे.
हम्म. सगळे सोळा बाय सोळा.
हो.
लागवड कधी करतात मोसंबीची?
मोसंबीची लागवड ही पावसाळ्यात जून जुलै महिन्यात दोन तीन चांगले पाऊस झाल्यावर, जमिनीची ऊब कमी झाल्यावर लागवड केल्यावर योग्य राहील.
हम्म. अच्छा,
ती साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत चालते.
चालतंय. अच्छा, मग याच्यानंतर कसं व्यवस्थापन असतं, म्हणजे आम्हाला पहिल्यापासून सांगा की मोसंबी लागवडी पूर्वीपासून कसं नियोजन करता तुम्ही?
मोसंबी लागवडीचं लागवड करण्यापेक्षा आधी एक चांगल्या जातीचे कलमा निवडणं हे फार महत्त्वाचं राहतं.
अच्छा.
त्या निवड निवडून झाल्यावर, कारण कलमा आपण लावल्या आणि ते पाच वर्षानंतर आपल्याला कळतं की याच्यात डिफॉल्टी कलमा आहेत की चांगल्या जातीच्या आहेत म्हणून, जेव्हा त्याच्यावर फळ येईल तेव्हा.
हम्म.
त्याच्याकरता आपण एक वर्ष आधीच नर्सरीवाल्यांकडे जाऊन कोणत्या मातृवृक्षाचे तुम्ही बांधताय हे लक्ष ठेवून आपण बांधून घेतल्या पाहिजे.
हम्म. अच्छा, मग कसं असतं खत व्यवस्थापन पहिल्यांदा?
याचं खत व्यवस्थापन पहिल्या वर्षापासून आपण सेंद्रिय पण देऊ शकतो, आपलं सेंद्रिय द्यायलाच पाहिजे, त्यासोबत रासायनिकही थोडंफार दिलं चालतं.
हम्म.
आणि पहिले चार वर्ष आपण याच्यात आंतरपीक घेतो.
हा,
साधारण म्हणजे ते मोसंबी या पिकाच्या तुलनेने लहान वाढणारे पिकं आपण त्याच्यात घ्यायला पाहिजे.
म्हणजे उंचीने लहान वाढणार आहे.
हां, लहान वाढणार.
मग तुम्ही काय आंतरपिकं घेता?
आम्ही कापूस घेतो दोन वर्ष, दोन तीन वर्ष पहिले, नाही मूंग आणि सोयाबीन आणि गहू समजा.
गहू.
लागवडीनंतर कसं नियोजन असतं खताचं?
अं, लागवडीनंतर प तसं तर आपण पाचव्या वर्षापासूनच त्याच्याकडे चांगलं लिव- लक्ष देतो.
हा.
अं, पाचव्या वर्षानंतर आपण अं, आता मी ह्या झाडांना जर म्हटलं, हे आठ वर्षात झाड आहेत, तर आता याची हार्वेस्टिंग झाल्यानंतर मी याचे सुकलेली काडी काढून घेईल, बोर्डो पेस्ट लाईल.
हम्म. हा. हा. हा.
मग अं, ह्या ड्रीपवर गांडूळ खत आणि सेंद्रिय खत याचं दोन दोन साधारण वीस वीस किलो एका झाडाला ख खत टाकेल.
हा.
<clears throat> मग नंतर अं, ज्यावेळेस मी पाणीचा ताण सोडेल, पाणी देईल झाडाला अं, नवीन बहार येण्यासाठी, त्यावेळेस पुन्हा अं, एक रासायनिक खताचा छोटासा डोस देईल आणि त्याला पाणी दिलं की त्याचं अं, फूल निघेल.
हा. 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 बरोबर.
एक साधारण महिना दीड महिना लागतो त्या गोष्ट प्रोसेसला, हां सेटिंगला.
सेटिंग व्हायला.
मग त्याच्यानंतर अं, दुसऱ्यांना काही रास कोणत्या खतं द्यायची गरज पडत नाही. मग राहिलं ते आपण जीवामृत हे टाकत राहतो.
म्हणजे जीवामृत पण तुम्ही वापर करता.
हो, जीवामृत.
मग जीवामृत कसं तयार करता थोडक्यात सांगा.
अं, जीवामृत आम्ही गूळ अं, घेतो दोन किलो, दोन किलो डाळीचं पीठ, अं, शेण, अं, नंतर गोमूत्र, अं, याचं साधारण सात दिवस तरी का मिक्स कर करत राहतो आणि मग सा- आठव्या दिवशी त्याचं वापरतो.
हा. हा. मिक्स करून. मग आता जीवामृत मध्ये तुम्ही बोललात की शेण वापरता, तर शेणासाठी गाई वगैरे आहेत का तुमच्याकडे?
हं. हो हो, गाई आहेत ना.
अं, कोणते आहेत?
अं, गावरान गाई आहेत.
अं, किती आहेत?
सर्वच ढोरं पंचावन्न ढोरं आहेत.
पंचावन्न. त्यात बैल, म्हशी सगळं.
हा, बैल, म्हशी म्हशी हा.
आता तुम्ही सांगितलं की पस्तीस एकर तुमची शेती आहे, मग एवढ्या सगळ्याचं मॅनेजमेंट कसं करता? एवढ्या सगळ्या रोपांना जीवामृत द्यायचं म्हटल्यावर कसं व्यवस्थापन आहे त्याचं?
आप- आधी अं, दोनच बागा होत्या, अं, एक साधारण पंधरा एकरच्या.
हा.
मग अं, त्याच्यासाठी आपण सात टाक्या ह्या वरती ठेवल्या होत्या थोड्या अं, पंधरा फूट उंचीवर.
हम्म.
मग त्याच्यावर अं, त्याच्यावर ते अं, रोजची एक टाकी तयार करत होतो.
हम्म.
मग ते झाल्या अं, तयार झाल्यानंतर एक अं, त्याला सँड फिल्टर सारखी एक अं, टाकीला चार लेअर देऊन रेतीचे, त्याच्यातून ते पाणी अं, जीवामृत गाळून आपण व्हेंचुरीद्वारे डायरेक्ट ड्रिपने सोडत होतो.
हम्म. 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 मग आता कसं नियोजन आहे?
आता मी डायरेक्ट मोठे मोठे हौद बनवून घेतले पाच पाच हजार लिटर ते, त्याच्यातून डायरेक्ट टँकरने देतो, कारण ते ड्रिपने द्यायला थोडं अं, कठीण जात होतं.
हा. हे असं डायरेक्ट बेडवर टाकणं सोपं पडतं.
डायरेक्ट डायरेक्ट सोपं पडतं.
मग ट्रॅक्टरला तुम्ही हे केलंय का?
हो, ट्रॅक्टरला एक टँकर बनवून घेतला छोटा,
हा. आणि तो एका लाईन मधून फिरून दोन्हीकडे पड.
दोन्हीकडे टाकतो.
तर या सगळ्या पस्तीस एकर साठी तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
पाण्याचं व्यवस्थापन अं, विहिरी आहेतच, पण दोन हजार बारामध्ये <clears throat> दुष्काळ पडल्यामुळे आम्हाला पाण्याची जास्त जाणीव ज- झाली.
हम्म.
त्याच्यामुळे दोन हजार बारामध्येच आम्ही एक एकरचं शेततळ बनवलं होतं.
हा. हा.
मग त्याच्यावर अं, बरेच दिवस चालले, मग बागा वाढत गेल्या, त्याच्यामुळे आता परत दोन एकरचं अं, शेततळ केलंय.
हा.
मग आता तुम्हाला कसं समजतं की ह्या झाडाला एवढंच पाणी, म्हणजे जास्त पण पाणी झालं नाही पाहिजे, मग त्याचं नियोजन कसं असतं?
हां. आता आपण हे फसलचं डिव्हाइस बसवून घेतलंय, अ, फसल कंपनीचं.
हा.
अ, त्याच्यामुळे आपल्याला पाणी व्यवस्थापनाचा आणि अ, वातावरणाचा पण त्याचे अपडेट देत राहतं.
अ, कशी असते त्याची सिस्टीम थोडक्यात सांगा ना.
त्याची सिस्टीम म्हणजे त्याचे सेन्सर आहेत जमिनीत तीन आणि वरती चौदा असे, अ, त्याचे अपडेट हे अ, त्यांच्या ऑफिसला जातात आणि त्यांच्याकडे जो डाटा त्यांनी कलेक्ट केला आहे त्या अ, डाट्याच्या अनुसार ते आपल्याला मेसेज टाकत राहतात किंवा वातावरण जरी बदललं तरी लगेच ते आपल्याला पूर्व सूचना देतात की अशा अशा प्रकारचं तुमच्याकडे वातावरण अ, तयार झालंय, ह्या ह्या प्रकारच्या किडी तुमच्याकडे किंवा रोग येऊ शकतो बा.
हम्म. हम्म. कलेक्ट. अच्छा. हम्म. हम्म.
मग आपण त्यासाठी आपण अ, हा, काळजी घेतात.
अच्छा. अगोदरच काळजी घ्यायची त्याची.
मुख्यमंत्री अ, सोलर योजनेतून आपण दोन अ, सोलर पंप बसवलेत, एक शेततळ्यावर आणि एक विहिरीवर.
हम्म. हम्म. विहिरीवरती, दोन्हीवरती.
हां, काय होत होतं, एक जो अ, ऑक्टोबर नोव्हेंबरचा जो पिरियड होतो, जो पाण्याची एकदम गरज पडते आणि मा-, विजेची भरपूर मागणी राहते त्यावेळेस, त्यावेळेस पाण्याची आम्हाला द्यायला उपलब्ध साधनं पुरेसे होत नव्हती.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे सोलर असल्यामुळे आम्हाला एकदम ला जास्त करून हे नव्वद टक्के बुरशीचेच जास्त प्रॉब्लेम येतो.
हा.
मग आप आणि शेतकरी बंधू म्हणजे आपल्या जे शेतकरी समजा, तर शेण हे डायरेक्ट न टाकता झाडाला कुजूनच टाकलं गेलं पाहिजे.
हा. बरोबर. बरोबर. आता सांगितलं की तुमच्याकडे विहिरी पण आहेत आणि आता नवीन शेततळे पण करायचं चाललेलं आहे, तर मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की याच्याबरोबर आपण मत्स्यपालनाचा जोडधंदा करू शकतो?
मत्स्यपालन. अ, हो, तसं वाटलं आणि केलं पण मी दोन तीन वर्ष आधी अ, मी जवळपास अ, माझ्या शेततळ्यामध्ये एक एकरचं शेततळ होतं, चौवेचाळीस बाय चव्वेचाळीस मीटरचं.
हम्म. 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 हम्म.
त्यात अ, साधारण पंचवीस डबे म्हणजे पंचवीस हजार नग हे मु-, चार प्रकारच्या चार जातीच्या मा-, मत्स्य माशांचे टाकले, रोहू, कतला, मिरगर आणि सिल्वर.
हम्म. हम्म. अच्छा.
अ, त्यात मग मी, अ, खाद्य पण टाकत गेलो.
हम्म.
अ, पहिल्या वर्षी काय झालं तर त्याच्यात संख्या जास्त झाल्यामुळे त्याची डेव्हलपमेंट आवडी झाली नाही, अ, माशांची, तर ती अडीचशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत गेलेत.
बरोबर. हम्म.
मग ते मी पंधरा, अ, म्हणजे पाच टन मासे काढले मी पहिल्या वर्षी.
हम्म.
मग ते कॅल्क्युलेशन करून बघितलं तर खर्चाच्या मा जेवढा झाला होता त्याच्यात थोडं उत्पन्न थोडं जास्त आलं होतं. मग मी ते थोडं थांबून घेतलं.
हम्म.
मग दुसऱ्या वर्षी तेच मासे पुन्हा मी दहा टन निघाले.
हा.
मग ते बऱ्यापैकी परवडले.
हा.
<clears throat> मग आता मी फक्त, अ, पाच सात डबे टाकत राहतो, पाच सहा हजार नग, आणि तेवढंच करत राहतो.
हम्म. अच्छा. एवढी सगळी शेती कशी हँडल करता तुम्ही? कोण कोण मदत करता तुम्हाला शेतीत?
सर्वजण करता, भाऊ आहे, अ, काही माणसं राहतात,
हा. कुटुंबात कोण कोण आहे तुमच्या?
अ, आई वडील आहेत, भाऊ आहे.
मग सगळ्या शेतीत मदत करतात?
हो हो हो.
त्या सगळ्या शेतीचं मॅनेजमेंट कसं असतं, म्हणजे खर्च किती असतो आणि त्याच्यातून उत्पन्न कसं असतं, म्हणजे थोडक्यात ही शेती परवडते का?
अ, परवडते ना. का मोसंबी जर म्हटलं तर साधारण पंधरा टनापर्यंत एकरी उत्पन्न येतं आणि खर्च जर म्हटला तर साधारण दीड लाखापर्यंत जातो.
हा. आणि एकरी खर्च आणि भाव कसा भेटतो मोसंबीला, कसा असतो?
भाव हा अ, मार्केटच्या हिशोबाने चालतो.
हम्म.
अ, साधारण याला इतर फळपिकांपेक्षा हार्वेस्टिंग पिरियड हा जो आहे हा तीन महिन्यापर्यंत, तीन ते चार महिने आपल्याला अ, मिळतं, आपल्या हातात आहे.
हम्म. हा.
एक लास्टला डिसेंबरपर्यंत आपण तोडू शकतो आणि अ, सप्टेंबर महिन्यापासून तर डिसेंबरपर्यंत आपण तोडू शकतो.
हा. सुरुवात. अच्छा.
त्याच्यामुळे ही एक मोसंबी पिकातली अ, जमेची बाजू आहे शेतकऱ्यांसाठी.
हम्म हम्म.
म्हणजे मग त्याच्यात जे बाजारभावानुसार अ, जिथे आपल्याला वाटलं की बुवा आज चांगले भाव आहेत तिथे आपण देऊ शकतो.
चांगला बाग. अच्छा. मग तुम्ही विक्री कुठे करता, कशी असते?
अ, व्यापारी इथूनच बागेतून डायरेक्ट घेऊन जातो.
म्हणजे पूर्ण बागच?
हो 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 पूर्ण बाग.
मग अ, सगळ्यात कमी रेट काय भेटलाय मोसंबीला?
अ, कमी रेट आधी सुरुवातीला सप्टेंबरमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून सुरुवात झाली होती.
हा.
अ, तोच मागच्या वर्षी या दिवसात अ, समजा डिसेंबर महिन्यात साठ पर्यंत गेला होता <clears throat> आणि
हम्म. सगळ्यात हायेस्ट रेट किती भेटलाय?
अ, सर्वात शंभर रुपयापर्यंत जातो.
अरे वा. मग असा किती रेट पाहिजे की शेतकऱ्याला सगळा खर्च निघून परवडला पाहिजे?
अ, चाळीस ते साठच्या दरम्यान जर असलं तर काय शेतकऱ्याला चांगल्यापैकी पुरवू शकतो.
मग तुम्हाला आता तुमचं उत्पन्न सांगा आमच्या शेतकऱ्यांना की किती तुम्ही उत्पन्न घेता त्या सांगा.
अ, तरी यावर्षी मागच्या वर्षी मला दोनशे टन माल आला होता, तर ह्या वर्षी अ, अडीचशे टनापर्यंतची अपेक्षा आहे. पण शेवटी अ, निसर्गाच्या हा अवलंबून.
निसर्गावर डिपेंड असतं. मग आता तुम्ही पहिल्यांदा म्हणलात की मोसंबी जर लागवड करायची असेल तर रोपं चांगली पाहिजेत, कलमं चांगली पाहिजेत.
बरोबर.
मग अ, तुम्ही रोपं कुठून घेता?
मी दोन हजार दोन मध्ये पहिला प्लॉटची लागवड केली होती.
हा.
मग त्या प्लॉट मधून अ, चांगल्या मातृवृक्षांचे शूट काढून पुन्हा मी एक नर्सरीवाल्यांना दिले आणि तेच बांधून घेतले.
हम्म. हम्म.
अ, दुसरा प्लॉट, तिसरा प्लॉटला जेव्हा लागवड करायचा होता तेव्हा सुद्धा तसंच केलं.
हम्म.
मग स- संबंधित आपल्या शेतकऱ्यांच्या इथे व्हिजिट व्हायला लागल्यात. मग त्यांनी सुचवलं की बा तुम्ही स्वतः नर्सरी चालू करा.
बरोबर.
मग मी पण चार वर्षापासून नर्सरी चालू केली आणि माझ्याच स्वतःच्या शेतातले शूट वापरून लोकांना ते पोचवतोय.
हम्म. हम्म. म्हणजे शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे झाडं मिळावीत अशी अपेक्षा.
हो हो हो
मग जर कुठल्या शेतकऱ्यांना पाहिजे असतील मोसंबीची झाडं तर तुमचा अजून एकदा नंबर सांगा, तुम- अं, तुमची माहिती सांगा जेणेकरून संपर्क होईल.
हो चालेल. माझी अ, सरकारमान्य किसान नर्सरी या नावाने अ, राजुरी तालुका पाचोरा अ, इथे नर्सरी आहे. मोसंबी फक्त न्यू सेलर जातीचेच अ, कलमा माझ्याकडे उपलब्ध आहेत, कारण दुसऱ्या जातीचे रोपं माझ्याकडे नाही आहेत, झाडाने मातृवृक्ष नाही आहेत.
हम्म.
अ, दुसरी गोष्ट, अ, माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस सतरा पंचवीस पंच्याहत्तर.
आणि दुसरा नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न छत्तीस छत्तीस.
ओके. जर ज्या शेतकऱ्यांना अ, मोसंबीची रोपं पाहिजे असतील तर तुम्ही यांना संपर्क साधू शकता. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.